बाकी सगळे विद्यार्थी आहेत इथे. सातवीची बॅच, बरोबर ना?
guru आहे ब्रह्म, guru परमेश्वर, guru साक्षात्कार करी विद्यार्थी अंतर.
मस्त पाऊस पडतोय, छानच वातावरण झालंय आणि सगळीकडेच पाऊस पडतोय. श्री स्वामी समर्थ मंदिर, चारकोप सेक्टर नंबर नऊ. बागकाम करायला येत आहे का मग कोकणामध्ये? सो नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज पप्पांचे सगळे विद्यार्थी आले आहेत. एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी बॅचचे विद्यार्थी आहेत, बरोबर ना?
हो, पंचेचाळीस वर्ष.
ओके, कोणती शाळा?
प्रबोधनाथ ठाकरे.
प्रबोधनकार ठाकरे.
ठाकरे.
पंचेचाळीस वर्ष झाली आहेत त्यांना आणि आज ते पप्पांना भेटायला आले आहेत. ओके, सगळेजण आहेत. ओके, आणि आज त्यांनी काहीतरी कविता केली आहे, तर कविता ऐकूया आपण.
आणि ती आणि आमची भेट पण अगदी अचानक झालेली आहे.
सुरेखा.
कशी झाली ते पण सांगू शकते तुम्हाला.
हां, ते पण सांगता. हां, ते पण सांगा.
सरांचा फोटो तुम्ही पाठवला होता यूट्यूबवर, त्यामुळे मी ओळखू शकले की म्हणजे सर आहेत.
हां, राईट राईट. हां
आणि मग त्यांचं शोधकार्य आम्ही चालू ठेवलं आणि माझ्या मित्रांनी वगैरे सगळ्यांनी शोधून काढलं तुम्हाला.
हां,
म्हणजे हे सगळं मला अचानक हे
अच्छा, ओके.
योगायोग झाला.
वाटतंय, आश्चर्यचकितच होतंय मला सगळं.
अच्छा ना, हां, ओके. जरा पटकन नावं सांगता का तुमचं?
माझं नाव पहिल्याचं नाव मनीता परब आणि
वनिता परब,
हां, ओके.
आताचं नाव फैमिदा शेख.
तुमचं?
अ, प्रतिभा आशुतोष राणे.
अच्छा, तुमचं?
नेहा कोनापलकर, मी पहिली सुरेखा नाईक.
ओके.
शशिकांत कृष्णा गुरव.
हां, अच्छा,
सुधीर साळुंके.
मी आधीच सांगितलं.
राजेंद्र चव्हाण.
ओके. आपलं?
अशोक विष्णू खैरनार.
ओके
रमेश गंगाराम खापरे.
ओके. खैरनार साहेब पण आले तिकडे आपल्याकडे. <laughs> ओके.
समर्पित आहे ही कविता. जेव्हा आम्ही ठरवलं की आम्ही सरांना भेटणार आहोत, तेव्हा मला अचानक स्फुरली, मला पटापट पटापट मी लिहून काढली आणि त्याचं आम्ही लॅमिनेट करून सरांना आम्ही गिफ्ट करणार आहोत.
हां, एकदा परत एकदा बोला. हां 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 हां.
तर कवितेचं असे बोल आहेत. जीवनाची दोरी परमात्म्याच्या हाती, जीवनाची दोरी परमात्म्याच्या हाती, पाळण्याची आईपाशी, पाळण्याची आईपाशी, आयुष्य लिहिते विधिलिखित, guru मार्ग करी सरळ सुरळीत.
अरे वा. हां,
guru आहे ब्रह्म, guru परमेश्वर, guru आहे ब्रह्म, guru परमेश्वर, guru साक्षात्कार करी विद्यार्थी अंतर. कुंभार घडवी घडा ताऊन सुलाखून, guru शिक्षित करी मना तन्मन लावून. आई बाबा देहा करती पालन पोषण, आई बाबा देहा करती पालन पोषण, guru घडवी आयुष्या देऊन योग्य वळण. आलो दारी धन्य झालो, गुरुचरण वंदुनी द्यावा आशीर्वाद, न येती क्षण हे परतुनी, न एक येती एक क्षण परतुनी.
ओके. वा वा वा, छान छान, मस्तच केलात कविता.
आणि एक मालवणी कविता आहे, गुरुवरच आहे.
अच्छा, वा. तुमचं गाव कोणतं कोकणात?
आम्ही सावंतवाडीची.
सावंतवाडी. ओके.
जरा पॉज घ्या.
ही सासरवाड आहे ना, सासरवाडी.
हां
हा,
सासरवाड्याची.
सासर.
हां, हो, निरावडे.
सावंतवाडी. अच्छा, छान छान. ओके.
तुमचं गाव कोणतं सावंतवाडीत?
सावंतवाडीमध्ये सावंतवाडी स्टेशन आहे ना, त्याच्यावरून एक दहा मिनिटावर आहे, कोनापाल म्हणूनच आहे.
हां, कोनापाल ना? मग तेच ते निरवडे कोनापाल एकच.
हो, हा ते निर हो ते निरवड्याचे आहे का?
हां हां, हो हो, हां.
अरे वा,
नाही नाही, निरवडेचे नाही, त्यांचा बंगला आहे तिकडे.
अच्छा अच्छा, ओके ओके.
ते आहे मुळशी देवगडचे. हां हां हां.
त्याला दोन मिनटं द्या.
तू मालवणी कविता ऐका आता.
मालवणी का इंग्रजी पण मालवणी कविता.
ही पण तुम्ही केलात की?
हा, मीच.
हा.
ही ती कवी ती कवयित्री आहे, कवयित्री आहे ती बाबा.
अच्छा वा, तुम्ही एवढ्या कविता करता. हा
गुरी guru असता माय, guru असता माय तेका मरण नाही, जेव्हा तेव्हा ओरडता कशाक ठाऊक नाही.
हा
guru असता माय तेका मरण नाही, जेव्हा तेव्हा ओरडता कशाक ठाऊक नाही. दिल्यान भरभरून, दिल्यान भरभरून काय ठेवल्यान नाही, दिल्यान भरभरून काय ठेवल्यान नाही, माकाच मेला काही करा कसा येणार नाही.
<laughs>
म्हणतात समर्पण वया, म्हणतात समर्पण वया तुका कळणार नाही, म्हणतात समर्पण वया तुका कळणार नाही, येता जाता नाही चलाचा नुसते धरून पाय.
ओके.
झिजूक वया मिटूक वया काय सांगता guru नीट ऐकाक वया, झिजूक वया मिटूक वया काय सांगता guru नीट ऐकाक वया, अशीच विद्या येवची नाय शिकता शिकता यो जीव जाय, अशीच विद्या येवची नाय शिकता शिकता यो जीव जाय.
वा वा वा.
गुरुचो पिंड तुझो पिंड, गुरुचो पिंड तुझो पिंड काय वेगळा नाही, गुरुचो पिंड तुझो पिंड काय वेगळा नाही, अरे काय सांगू तुका या दोघात ब्रह्मांड समाय, या दोघात ब्रह्मांड समाय.
अरे वा,
हो हो.
guru शिष्य असा पिढ्यान पिढ्याची गजाल, guru शिष्य असा पिढ्यान पिढ्याची गजाल, गळलस मुरगळलस तरच विद्या येत जाय, गळलस मुरगळलस तरच विद्या येत जाय.
अरे वा.
तो आणि तू एक आसस, तो आणि तू एकच आसस, ह्याच धरून चाल, जेव्हा तेव्हा तुझो तोरो खेका मिरवत जाय, जेव्हा तेव्हा तुझो तोरो खेका मिरवत जाय. पुरतो शरण जा त्याच्यात मिसळून जा, पुरतो शरण जा त्याच्यात मिसळून जा, असो guru मिळणा तेवढा सोपा नाही, असो guru guru मिळणा तेवढा सोपा नाही.
वा वा.
ओके, वा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
छान.
मस्तच केली कविता.
तिने ती स्वतः
मालवणीमधले गुरुसाठी केली कविता.
सगळं जवळच जमतंय.
ती कवयित्री आहे, कवयित्री आहे ती.
येस येस येस. एवढा वेळ मिळतो तुम्हाला आता सध्या कविता वगैरे करायला?
जाते ना ट्रॅव्हलिंग मध्ये
ती ती जाते.
हां.
माझं असं आहे, मी विचार करत बसत नाही, जेवढा येतात पटापट उतरून करते ते माझी फायनल असते.
अच्छा, ओके, वा, छान आहे.
ती बँकेत आहे, Punjab
<laughs> हां, कोणत्या बँकेत?
मी Punjab
national.
Punjab national, P N B.
national बँकेत deputy Manager आहे मी.
अच्छा, हां.
हां.
कोणाकोणाला लोन हवं आहे?
हा
<laughs> सो त्यांनी कविता गिफ्ट केली आहे पप्पांना.
आरामात.
व्हिडिओच काढलाय मी, थांबा. सो बघा, सगळे विद्यार्थी पुष्पगुच्छ देत आहेत आणि एक कविता पण दिली आहे छानपैकी. छान, धन्यवाद आल्याबद्दल तुम्ही.
नाही, आहे अजून आहे,
नाही नाही, थांबा थांबा,
<laughs> अच्छा आहे का?
आहे
आता ते खाऊ.
अच्छा, अजून पण आहे, बरंच आहे अजून, थांबा.
आहे अजून पण आहे.
आणि सगळे वेळात वेळ काढून आले आहेत, त्यासाठी तुमच्यासाठी मेन धन्यवाद. एवढ्या सगळ्यांना एकत्र म्हणून शनिवारचं जरा डिफिकल्ट आहे ना.
हो, खरंच आहे, खरंच
<laughs>
नाही, अजून येणार होते
आहे.
खूप वेळ आहे आज, पण त्यांना जमलं नाही यायला.
हा. शॉल नाही.
हा का?
ते
हा.
शाल घे.
शनिवार पडला ना.
गावचे भरपूर आहेत.
मग आता किती तुम्हाला सापडले तुमच्या बॅचचे?
पडली आणि
आम्ही
हा,
सगळेच भेटले.
आणि हा पोलीस मध्ये, हा पोलीस
सगळेच भेटले? वर्गामध्ये मुलं किती होती?
बावीस एक जण
बेचाळीस.
बेचाळीस जण. आणि त्यात सापडले किती आहेत ग्रुपमध्ये आता?
बावीस.
त्यातले तीस जणच भेटले.
पस्तीस जण भेटले पंचेचाळीस वर्षानंतर.
भेटले.
अरे वा.
ते सुधीर ये त्याला.
पन्नासचा पट असं
सुधीर देतो.
हा, खूप झाले.
म्हणजे प्रत्येकाला शोध आम्ही मोहीम केली.
हा, अशीच लाव.
हा.
प्रत्येकाचं नाव, ॲड्रेस, जन्मतारीख
हा, अशी घालायची, फोल्ड नाही.
हा.
आमच्या याच्यावर आम्ही घेतलेली आहे.
हा.
ती तुम्हाला आम्ही सेंड करू, त्याचा तुम्हाला द्या.
ओके ओके येस.
आणि आम्ही जे गेट टुगेदर केला त्याचीही काही फोटोकॉपी तुम्हाला आम्ही देऊ.
हा हा. अच्छा, नक्की नक्की नक्की. हां, खापडे खापडे काकांची. अच्छा, ओके.
हे घे ना.
ते हे घे ना, नारळ श्रीफळ घे.
सरांना दे ना आधी.
हां, सो पप्पांना शॉल घालतायत आणि श्रीफळ दिलंय आणि सेल्फी काढण्याचं काम पण चालू आहे. <laughs>
नारळ.
हे आज आज घरी काळामध्ये आम्ही
येस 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 संकष्टी आहे, चांगला दिवस आहे एकदम.
आणि हात लावा ना, हात लावा फोटो.
तेव्हा गणपतीची सुंदर अशी मूर्ती आहे. ओके, येस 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 काढला पण ना,
अगं मिठाई दे.
मला हात लावतो.
इथून पुढे जाऊन काढ.
थांब थांब.
गणपतीचे मोदक पण दिले आहेत गणेश जयंती असल्यामुळे,
हातात त्याच्या.
संकष्टी.
गणेश संकष्टी असल्यामुळे.
संकष्ट आहे. आता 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 तुम्ही हे करूया मॅडम.
आता मॅडम, मॅडम, मॅडम. नारळ, नारळ कुठं? ते दुसरा नारळ दे.
हा, हळदी कुंकू लावा.
सो कसं वाटतं बघा.
ते ओटी आणली आहे.
मॅडम,
<laughs> हो बघा, आता आईची पण
ताट ना बघ.
दोन दे, दोन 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 देते,
ओटी भरतात.
दिले ना, दिले, ठेवले ना.
दोन दे, दोन. आणि तिने आता तिकडे आहे.
तू हे काढ.
हा हा, ते असून दे. ते दिले तिथे.
सो जुन्या गप्पा चालल्यात. एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली हे सगळे विद्यार्थी सातवीमध्ये होते. तर त्यांची शाळा पप्पांची कशी होती, पहिली ते सातवीपर्यंत होती, प्रबोधनकार ठाकरे, शिवडी.
लवकर.
ओके, आणि आत्ता त्यांना कोण कोण शिक्षकांचे ना अजून नंबर किंवा कॉन्टॅक्ट नंबर हवा आहे, तर त्या आता काय माहिती नाही, हा जर व्हिडिओ बघत असतील,
तुम्हाला जर कोण आठवत आहे?
हे करणार अशोक.
ओके, तर आपण जरा फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही आता हे सर पोलीसमध्येच आहेत, तर कोणकोणत्या मॅडमना तुम्ही शोधताय?
शेणवी मॅडम, पालो मॅडम, पालो मॅडम आणि लोके गावकर
हां, शेणवी मॅडम आणि पालव मॅडम आणि
लोके गावकर.
सर.
लोके गावकर सर.
आणि सर आमचे हे तर भेटले जातात.
हां, ओके. तर कळलं ना, शेणवी मॅडम, पालव मॅडम, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, तर मला कॉन्टॅक्ट करा आणि नंतर मग मी यांचा नंबर देतो तुम्हाला.
आमच्या शाळेचं नाव आहे प्रबोधनकार म्युन्सिपल क्रीडांगण मार्ग शाळा आहे Prabodhankar Thackeray,
शिवडी. Shivdi
Prabodhankar Thackeray,
Shivdi.
Shivdi.
Shivdi. Yes yes yes.
Shivdi.
<laughs> तर तुम्हाला काय कॉन्टॅक्ट असेल जर ऐंशी एक्याऐंशीची बॅच, शेणवी मॅडम, पालव मॅडम आणि लोके गावकर सरांबद्दल, तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये किंवा मेसेज करून सांगू शकता, मग मी त्यांचा तुम्हाला संपर्क करून देईन.
ऐंशी एक्याऐंशीची बॅच.
सो आता तुम्ही सगळे विद्यार्थी प्रॉपर बघू शकता या व्हिडिओमध्ये. सो एक होते ते जरा आझाद नगरला त्यांची काहीतरी मीटिंग होती, त्यामुळे ते गेलेत जरा अर्जंटली. बाकी सगळे विद्यार्थी आहेत इथे. एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी सातवीची बॅच, बरोबर ना? प्रबोधनकार ठाकरे स्कूल, शिवडी.
ऐंशी एक्याऐंशी.
हां, ऐंशी एक्याऐंशी. अच्छा, ऐंशी एक्याऐंशी. ओके, करेक्शन आलेले आहेत. <laughs> आणि बघा, हे पुस्तक पण त्यांनी दिलं आहे, गृहस्थ जीवन, दुर्गा सप्तशती. ओके, बुके, ते सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे आणि ही कविता. ओके, सो धन्यवाद वन्स अगेन आल्याबद्दल तुम्ही.
राज आजवनी आला, ऋतुराज आजवनी आला.
बस ना.
खरंच ऋतुराज आले आज.
येस.
ऋतुराज आजवनी आला, आ, कुंज कुंज अली कारित आला, बगझंकार आला, ऋतुराज आजवरी आला, ऋतुराज आजवरी आला.
वा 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 वा, छान छान छान. आणि आता शाळेच्या आठवणी. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, माता की जय, जय हिंद, वंदे मातरम.
भारत हा
यस यस.
आम्ही जो हा गेट टुगेदर करायचं ठरवलं होतं त्यावेळी हा आमचा जनगण प्रोग्राम राहिला होता, तो सरांच्या चरणावर येऊन व्हायला.
हा, अच्छा, ओके. तो आज Yes yes yes. शुभ सकाळ. काल वडिलांचे विद्यार्थी त्यांच्या भेटीसाठी आलेले, म्हणजे त्यांच्या गुरुच्या भेटीसाठी. आणि आता मी आणि प्रेरणा निघालो ते श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. ओके, सकाळी सकाळी म्हटलं मुंबईमध्ये ना असं संततधार पाऊस पडतोय आणि याच्यावेळी म्हटलं जाऊया स्वामींचं दर्शन घेऊया. चला निघूया. आणि बघा दहिसरवरून आता आपण निघालो आहोत मठामध्ये जायला आणि बघा मस्त पाऊस पडतोय, छानच वातावरण झालंय आणि सगळीकडेच पाऊस पडतोय. म्हणजे काल मी माझ्या कझिनला रुपेशला पण कॉल केला तर मिठबावला म्हणजे देवगडमध्ये पण भरपूर पाऊस आहे. तर एक व्हिडिओ पण आला की देवगडमध्ये पण पूर्ण पाणी वगैरे भरलं आहे बऱ्याच ठिकाणी वगैरे. सो गावाला धुवाधार पाऊस चालू आहे, मुंबईत तसं संततधार आहे आतापर्यंत तरी. आणि तसं सावधानतेचा इशारा दिलेला आहे की चोवीस तासात भरपूर पाऊस होईल. तर आज काय आपण जास्त कुठे लांब फिरणार नाही आहोत. आता आपण चाललो ते बोरिवलीमध्येच, चारकोपला. चारकोपला ना प्रेरणा?
चारकोप सेक्टर आठ.
यस, कांदिवलीमध्ये म्हणजे टेक्निक. ओके, सो तिकडे जाऊन स्वामींचं दर्शन घेऊया. आणि मस्त वातावरण आहे, छान वाटतंय सकाळी सकाळी. तो पाऊस का थांबत नाही आहे बघा, संततधार पाऊस चालूच आहे. म्हणजे आता हा बऱ्यापैकी आलेला आहे. आणि आता गाणं ऐकतोय, माझे राणी माझे मोगा. ओके, गाणं ऐकत ऐकत मस्तपैकी प्रवास चालू आहे. आता पावसाळ्यामध्ये ना सकाळी सकाळी बाहेर पडायला छानच वाटतं, म्हणजे कामावरती नाही, आजच रिलॅक्स ट्रिपसाठी. हो बघा गाईंना मस्तपैकी चारा देतात. आणि आता आपण आलो चारकोप स्वामी समर्थ मठ. आणि बिल्डिंग पण एकदम छान सुंदर दिसते अशी, मस्त झाडं आणि पार्किंग पण मिळालेली आहे मला. सो या गल्लीमध्ये पुढे जाऊन पार्किंग मिळते, तुम्ही कधी आलात तर. त्या गल्लीत नाही मिळणार. तो प्रेरणा ऑलरेडी उतरली आहे, या आपण जाऊया. सो सुंदर असा परिसर आहे. आमचं दर्शन झालं आहे, प्रेरणा जरा बसली आहे इकडे. आणि तुम्हाला पण दर्शन देतो बाहेरूनच. श्री स्वामी समर्थ मंदिर, चारकोप सेक्टर नंबर नऊ, तुम्ही पण येऊ शकता. श्री स्वामी समर्थ. आणि मंदिरात आम्ही असं बसलेलो आणि इतक्यात बघा ना प्रेरणाच्या बघा येऊन बसला, पण मागून आला आणि इथेच बसला. प्रेरणा अचानक येऊन बसला, काय माहिती नाही. हां, त्याला सवय आहे वाटतं असं याच्यामध्ये येऊन बसायची. सो बघा हा बोका तर काय उठतच नाहीये, झोपलाय तो, त्याचे पाय अडकलेत. हा
उठायला देत नाही तो, हे करतो.
त्याला ऊब मिळाली आहे, त्यामुळे तो उठायला बघत नाही आता. That is the only way. सवय आहे त्याला सगळे येऊन बसाय. बराच वेळ बसवलो आम्ही शांतपणे. तर चला आता बरीच गर्दी पण व्हायला लागली, आम्ही लवकरच आलो. तर आता निघूया आपण. बाय बाय बोक्या, भेटू. आणि आता आलो आहे ते मिठबावसाठी शॉपिंग करायला. बोरिवलीमध्ये शॉप आहे आदर्श स्टोअर्स म्हणून. तर इथे सगळं गार्डनिंगचं सामान मिळतं. तर कैची घ्यायला आलो आणि ग्लोव्ज घ्यायला आलो. झाडं कट वगैरे करायचे असतात किंवा रान काढायचं असतं.
मोठी कैची.
बघा तसं सगळं शॉप आहे, सगळी छोटी मोठी ग्लोव्ज घेतले आहेत ॲक्च्युली
हे कसं आहे? ती लाजरी काढायला, लाजरी हात कापतो.
लाजरी काढायला, लाजरी. आणि बघा ही कैची कटिंग करायला.
बोल.
आणि आता डीमार्ट आलाय आणि डीमार्टला बघितल्यावरती प्रेरणाची आठवण आली. प्रेरणा जायचं आहे का डीमार्टला?
आज नको, गर्दी असते रविवारची.
रविवारची गर्दी असते, तर आज नको. आणि आता घरी पण गेलं पाहिजे, जेवण पण बनवायचं आहे. आणि त्याच्याशिवाय डीमार्ट म्हटलं की आठवण येते ती आपल्या कशाची, पॉपकॉर्नची.
पॉपकॉर्न.
<laughs> पण आज नको, आता पळूया घरी. चला. सो बघा आदर्श स्टोअरमध्ये गेलो आणि त्याच्यातून ना ही कैची घेतली आहे. ओके, एकदम सॉलिडवाली कैची दिसते ही. ओके, बटन बिटन आहे, महागातली आहे, पण म्हटलं काय वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. आता एवढ्या झाडांमध्ये आपण गेलोच आहोत तर अरे बघा ही अशी कैची आहे, कटिंग बिटिंग करायला मजबूत आहे एकदम, काय म्हणतात. आणि ही झाली कैची आणि त्याच्याशिवाय असे ग्लोव्ज घेतले. म्हणजे रान साफ जेव्हा करतो ना लाजरीचं वगैरे, तर तेव्हाही कसं हे ग्लोव्ज घातले ना की मग असे घालायचे आणि मग असं काढता येईल. आणि हे मजबूत आहेत बघा, समजलं ना, त्यामुळे काय
हम्म डायरेक्ट मुळासकट खेचून काढता येते लाजरी.
हां याच्यामध्ये म्हणजे ते काटे तरी लागणार नाहीत आपल्या हाताला, असं असं करून. सो ऑल सेट. बागकाम करायला येत आहे का मग कोकणामध्ये? काय प्रेरणा, कधी जायचं मग?
आता जाऊया पावसाळ्यात.
येस येस येस, तर लवकरच जाऊ. ओके, जरा मुंबईतली कामं संपत नाहीत आणि काही नवीन स्टाफ पण एक रिक्रूट केला आहे, तर त्याचं पण सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर एकदा ते सेटल होऊ दे आणि नंतर मग आपण जाऊ लवकरच गावाला आणि हे सगळं सामान पण घेऊन जाऊ. काय म्हणताय बाकी? तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? आज पितृदिवस पण आहे, म्हणजेच फादर्स डे पण आहे, तर वडिलांना पण मस्तपैकी शुभेच्छा दिल्यात. तुमच्या पण वडिलांना किंवा वडीलधाऱ्या माणसांना मग आमच्याकडून पण पितृदिनाच्या फादर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बाकी मजा आली काल जेव्हा वडिलांचे सगळे विद्यार्थी आलेले. इमॅजिन करा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी साली ते सातवी पास झालेले आणि ते सातवी पास झाल्यानंतर आज जवळजवळ पंचेचाळीस वर्षानंतर त्यांनी त्यांच्या शिक्षकांना शोधून काढलं आणि नंतर मग ते त्यांच्या भेटीला आले, त्यांच्याशी गप्पा मारले. आणि असंच नाही ते म्हणजे वडिलांनाच नाही तर ते अजून शेणवी मॅडम म्हणा, पालव मॅडम पालव मॅडम म्हणा किंवा लोके अवकर सर आहे, तर त्यांना पण ते शोधण्याचा प्रयत्न करतात. आणि समथिंग नाईस ओके, असं म्हणजे ते पण आता रिटायरमेंट एजला आहेत <laughs> आणि आता ते सगळे असं शोधतायत वगैरे, तर छान वाटलं त्यांना पण भेटून. आणि एक तो फायदा असतो जर तुमचे आईवडील शिक्षक असतील ना तर शिक्षकांचा तो फायदा असतो, कारण शिक्षकांना म्हणजे प्रत्येक वर्षी कित्येक मुलं त्यांच्या नजरेखालून जात असतात, त्यांच्या हाताखालून जात असतात. ते तर विसरून जातात की बाबा कोण मुलं गेली वगैरे, पण ती मुलं आहेत तर ती आपल्या शिक्षकांना नेहमीच लक्षात ठेवतात. ओके. आणि माझे वडील तर म्हणजे कसं होतं की ते स्कॉलरशिपचा अभ्यास वगैरे ते बी एम सीमध्ये होते, पण तरीसुद्धा जी चौथी आणि सातवीची स्कॉलरशिपचा अभ्यास ते घ्यायचे आणि सातवीच्या स्कॉलरशिपमध्ये पण ना त्यांची मुलं यायची बी एम सीच्या शाळेत असून सुद्धा. कारण माझ्या वडिलांचं मॅथ्स चांगलं होतं आणि त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी माझं पण मॅथ्स नेहमीच चांगलं राहिलं. चौथीला सातवीला स्कॉलरशिप वगैरे मिळाली आणि त्याच्यामुळे दहावीला पण चांगले पर्सेंटेज होते. सो thanks to my वडील आणि वडिलांनी जो अभ्यास घेतला आहे आणि आईवडिलांनी जी वाचनाची गोडी लावली आहे तर त्याचा तर आता पण फायदा आहेच. ओके, सो बाकी परत एकदा फादर्स डेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.